बोला की. हो, बोला बोला, मी ऐकतोय ऐकतोय. मी दारू का पितो? व्यसनात का बुडालो, असंच ना? काय मिळतं मला? काय मिळतं मला या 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 तुमच्या प्राध्यापकांच्या घरात? हं? फक्त नाव, फक्त नाव, हक्क काही नाही. हं? आणि दिंडोरा पेटायचं मी प्राध्यापकांच्या घरात जन्मलो. हं? पीत असेल आणि पिणार. मला माझा हक्क मिळेपर्यंत मी पिणार. माझा हक्क मला मिळायलाच पाहिजे. आणि हे हे फालतू जे आदर्शवाद आहे ना, हे मला शिकवू नका. कळतंय मला, मीही शिकलेलो आहे. वाद घालू नका माझ्याशी, बस. खूप झालं. प्राध्यापकांच्या घरात वाढलेला जन्मलेला हा दिवटा. हं? बस, मला शिकवणं पुरे करा. संपलं. धन्यवाद.